नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
Ahilyanagar महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026 मध्ये मुकुंदनगर प्रभाग क्रमांक 4 मध्ये मतमोजणी दरम्यान अक्षरशः जबरदस्त चुरस पाहायला मिळाली. अखेर या अटीतटीच्या लढतीत काँग्रेसचे उमेदवार शम्स खान यांनी 135 मतांनी विजय मिळवत बाजी मारली आहे. या प्रभागात AIMIMला मोठा धक्का बसला असून पक्षाचे उमेदवार समद खान यांना पराभव स्वीकारावा लागलाय. विशेष म्हणजे समद खान हे 2003 पासून सलग नगरसेवक म्हणून निवडून येत होते. यामुळे त्यांचा हा पराभव राजकीय वर्तुळात अनेकांसाठी आश्चर्याचा धक्का मानला जातोय.
अल्हम्दुलिल्लाह, ऊपर वाले ने मुकुंद नगर वालों की लाज रखी और नौजवानों की है ना जीत करी, नौजवानों की और सच्चाई की जीत करी अल्हम्दुलिल्लाह. पूरे मुकुंद नगर और पूरे अहमदनगर वालों का तहे दिल से शुक्रिया. जीत सबने मिलकर मेहनत की और सच्चाई की जीत दिलाई.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahilyanagar.